मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे YBD Academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनेलवरती. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये जी पात्रता होती तिच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बदल केलेले आहेत आणि खूप मुलं या ठिकाणी मुली लग्न न झालेल्या मुली अप्लाय करू शकत नव्हत्या, आता त्या देखील हा फॉर्म भरू शकतात. संपूर्ण माहिती एकूण 7 बदल झालेले आहे. संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती बघायला भेटेल. आणि फॉर्म भरून घेण्यासाठी जर तुम्हाला फॉर्म आमच्याकडून भरायचा असेल, फॉर्म चालू झाल्याच्यानंतर आपण या ठिकाणी भरायला सुरुवात करू आणि मुदत देखील वाढवण्यात आलेली आहे. संपूर्ण माहिती बघूया. फॉर्म भरून घेण्यासाठी दिलेल्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करू शकता, कोणत्याही प्रकारचा कॉल करायचा नाही. तर जे 7 बदल झालेले आहे तुम्ही बघू शकता. जो पॉईंट आहे, मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेच्या संदर्भात निवेदन करू इच्छितो, त्यांच्यासाठी हे बदल आहेत. जो पहिला बदल आहे तुम्ही बघू शकता, सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत ही 1 जुलैपासून 1 जुलै 2024 ते 15 जुलै 2024 पर्यंत ठेवण्यात आली होती. या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत बघू शकता 2 महिने ठेवण्यात येत असून बघू शकता दिनांक 31 ऑगस्टपर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. म्हणजे 1 जुलै काल परवापासून या ठिकाणी सुरू झालेले आहे असं सांगत आहे, परंतु अजून सुरू झालेले नाही. तर 31 ऑगस्टपर्यंत म्हणजे तुम्हाला 2 महिन्याचा कालावधी दिलेला आहे. 2024पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. तसेच बघू शकता 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थ्यांना महिलांना 1 जुलैपासून 2024 पासून दरमहा 1500 आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. म्हणजे या ठिकाणी मुदत जरी ऑगस्ट महिन्याच्या 31 तारखेपर्यंत असली तरी तुम्हाला 1 जुलैपासूनच या ठिकाणी तुमचे महिने मोजले जाणार आहे. एक महिना 1 जुलै महिन्याचे आणि ऑगस्ट महिन्याचे देखील तुम्हाला पैसे भेटणार आहेत. त्याच्यामध्ये दुसरा पॉईंट तुम्ही बघू शकता कोणता आहे, या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. म्हणजे अधिवास तुमचे डोमासाईल प्रमाणपत्र तुमच्याकडे असणे आवश्यक आहे असे या ठिकाणी नमूद करण्यात आलेले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याच्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्म दाखला या चारपैकी कोणतेही एक प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. म्हणजे चारपैकी कोणते एक असले तरी चालेल. तिसरा पॉईंट म्हणजे सदर योजनेतून 5 एकर शेतीची अट वगळण्यात आलेली आहे. 5 एकरपेक्षा शेती जास्त नसावी असे अट होती, परंतु आता कितीही जमीन असली तरी देखील तुम्ही याच्यासाठी अप्लाय करू शकत आहात. त्याच्यानंतर चौथा बदल आहे, सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट 21 ते 60 वर्ष वयोगट ऐवजी 21 ते 65 वर्ष वयोगट करण्यात आलेला आहे. म्हणजे 21 वर्षापासून 65 वर्षापर्यंत तुम्ही अप्लाय करू शकत आहात. लग्न झाले असेल तरी अप्लाय करू शकता, नसेल झाले तरी देखील अप्लाय करू शकत आहात. त्याच्यानंतर बघू शकता पाचवा बदल आहे, परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे एक जन्मदाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल त्यांच्या पतीचे.
सहावा पॉईंट बघू शकता, 2.5 लक्ष म्हणजे 2,50,000पेक्षा जास्त उत्पन्न नसेल तर त्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाच्या दाखला प्रमाणातून सूट देण्यात येत आहे. त्याच्यानंतर बघू शकता, सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र विवाहित महिलेला सुद्धा बघू शकता एका पात्र अविवाहित म्हणजे लग्न न झालेल्या सुद्धा महिलेला याचा लाभ देण्यात येईल. कुटुंबातील फक्त एका महिलेला लाभ घेता येईल. हा कशा प्रकारे जिचं लग्न झालं नाही तिला फक्त एका कुटुंबातील एकाच व्यक्तीला लाभ घेता येईल आणि बाकीच्यांचं लग्न झाले असेल किती महिलांना लाभ घेता येईल. आणि एखाद्या कुटुंबातील एका महिलेचं लग्न, दोन महिलांचं लग्न झालेलं नाही तर त्याच्यापैकी एकाच महिलेला लाभ घेता येईल. याच्याबद्दल कोणताही डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारू शकतात.